श्रोते हो मैत्रिणींनो, नमस्कार. आकाशवाणी जळगाव निर्मित वनितामंडळ या कार्यक्रमात मी आपली सखी सारिका दांडगे, कार्यक्रमाचे सादरकर्ते विजय भुयार यांच्यासह आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. मैत्रिणींनो, आजच्या आपल्या वनितामंडळ या कार्यक्रमात आपण ऐकणार आहात सुरुवातीला सुरभी बहुउद्देशीय महिला मंडळाच्या कार्याबद्दल स्वाती कुलकर्णी यांची मुलाखत. तेव्हा मैत्रिणींनो, कार्यक्रमाची सुरुवात करूया एका छानशा गीतानं.
अवचित कसबाई हरखल मन, अवचित कसबाई हरखल मन, अवेळीच का ग असं आभाळ ठिंगण, अवेळीच का ग असं आभाळ ठिंगण, अवचित कसबाई हरखल मन. सोळा शृंगार करुनी धरा नटली नटली, कसा आसुसला जीव आभाळा भेटली. सोळा शृंगार करुनी धरा नटली नटली, कसा आसुसला जीव आभाळा भेटली, आभाळा भेटली. अमृताचा पेला मुखी लाविते ग कोण, अमृताचा पेला मुखी लाविते ग कोण, अवेळीच का ग असं आभाळ ठिंगण, अवेळीच का ग असं आभाळ ठिंगण, अवचित कसबाई हरखल मन.
लक्ष्मीकमल गेडाम यांचं गीत गायलं होतं बेला शेंडे यांनी. मैत्रिणींनो, जगाला जीवन देणारी शक्ती म्हणजे स्त्री. तिच्या कणखर मनानं, कष्टाळू हातांनी आणि करुणामय हृदयानं ती प्रत्येक क्षेत्र उजळून टाकते. घर सांभाळणं असो की समाजाचा विकास असो, विज्ञान, कला, क्रीडा, व्यवसाय असो, स्त्री तिच्या चिकाटीनं आणि प्रतिभेनं सर्वत्र आपला ठसा उमटवते. आजच्या वनिता मंडळ या कार्यक्रमात आपण अशाच प्रेरणादायी अनुभवांचे बोल आणि त्यांच्या कार्यातून उमटणारा उत्साह जाणून घेणार आहोत. तेव्हा सुरुवातीला ऐकूया सुरभी बहुउद्देशीय महिला मंडळाच्या कार्याबद्दल स्वाती कुलकर्णी यांची सारिका दांडगे यांनी घेतलेली मुलाखत. मैत्रिणींनो नमस्कार. मैत्रिणींनो, आपल्या समाजाच्या जडणघडणीमध्ये स्त्रियांची भूमिका ही सदैव महत्त्वाची राहिलेली आहे. स्त्री स्वतःचं घर तर सांभाळतेच हो, ती त्यासोबतच संपूर्ण समाजासाठी काहीतरी करण्याची उमेद, जिद्द आणि जिव्हाळा तिच्यामध्ये असतो. अशा बऱ्याच महिला आपल्याला समाजात बघायला मिळतात की ज्या आपल्या मैत्रिणींना सोबत घेऊन एक व्यासपीठ तयार करतात आणि त्यातून विविध उपक्रम, सामाजिक जागृती आणि संस्कृतीची जपणूक आणि महिला सक्षमीकरण करत असतात. या सर्वच गोष्टींना आपल्या कार्याचा केंद्रबिंदू मानणाऱ्या सुरभी महिला मंडळाच्या अध्यक्षा स्वातीताई कुलकर्णी आज आपल्यासोबत उपस्थित आहेत. या मंडळाच्या कार्यक्षम, प्रेरणादायी आणि सर्वांमध्ये आपलेपण जपणाऱ्या स्वातीताई यांच्याकडून आपण या मंडळाच्या कार्याबद्दल अधिक माहिती जाणून घेऊया. तर मैत्रिणींनो, स्वागत करूया आपण स्वातीताई कुलकर्णी यांचं. ताई नमस्कार.
नमस्कार.
ताई, सर्वप्रथम आपण सुरुवात करूया की तुमच्या या सुरभी महिला मंडळाची स्थापना कधी झाली आणि कशी झाली?
सुरभी बहुउद्देशीय महिला मंडळ जळगाव ह्या मंडळाची स्थापना तीस नोव्हेंबर दोन हजार एकमध्ये झाली आणि दोन हजार तीनमध्ये मंडळाचे रजिस्ट्रेशन झाले.
हं. हं.
तर मंडळ स्थापन करण्यामागे आमचा उद्देश असा होता की महिलांना व्यासपीठ मिळावं आणि महिलांसाठी काहीतरी करावं, महिलांना उद्योग मिळावेत, स्वबळावर त्यांनी उभं राहावं, ह्या उद्देशाने आम्ही दोन हजार एकमध्ये ह्या मंडळाची स्थापना केली.
बरं. हं. बरं. आता तुम्ही उद्देश सांगितला ताई, आणि दोन हजार एक पासून तुमच्या या मंडळाची स्थापना झालेली आहे, म्हणजे बरेच वर्ष झाले ना हे मंडळ सुरू होण्यासाठी.
हो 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 हो.
तर या मंडळाचा जो सुरुवातीचा काळ कसा होता ताई, आणि त्यामध्ये आता तुम्हाला कुठले कुठले बदल झालेले दिसतात?
सुरुवातीला आम्हाला म्हणजे महिलांना गोळा करायला जरा कठीण गेलं आणि कार्यक्रम करायचे म्हटले म्हणजे थोडं आर्थिक पाठबळही हवं आहे, तर त्या दृष्टीनेही आम्हाला थोडंसं तेव्हा कठीण जाणवलं.
बरं. हो. हं.
पण हळूहळू आमच्याकडे महिला येत गेल्या, कार्यक्रम होत गेले, महिलांना कार्यक्रम आवडत गेले आणि तशा तशा महिला आमच्याकडे येत गेल्या आणि छान कार्यक्रमांना सुरुवात झाली.
हं. बरं.
आता तर खूप छान छान रिप्लाय मिळतात सगळ्यांचे, रिस्पॉन्स छान मिळतो. जवळजवळ आमची दोनशे पन्नास सभासद संख्या आता आहे आणि खूप छान आमचं कार्य चालू आहे.
वा.
ज्या अगोदरच्या सभासद होत्या त्यांनी कार्यक्रमांचे कौतुक केले, सगळीकडे सांगितलं कार्यक्रम छान आहे. आणि आमचे कार्यक्रम जे असतात ते तरुण, ज्येष्ठ सगळ्यांसाठी असतात.
हं.
त्यामुळे आमच्या मंडळात सगळ्या प्रकारचे सभासद आहेत. सगळ्यांसाठी आम्ही कार्यक्रम घेतो. त्यामुळे सभासद आपोआपच जुळले गेले. खूप छान आमचे कार्यक्रम असतात आणि बरेचसे लांबून लांबून सभासद येतात. सगळ्या कार्यक्रमांना उपस्थिती वगैरे असते.
हं.
त्यामुळे नंतर आम्हाला विशेष असे काही प्रयत्न करावे लागले नाहीत. स्वतःहूनच महिला आमच्यात यायला लागल्या.
बरं, त्या स्वतःहून जोडल्या जाऊ लागल्या मंडळामध्ये.
हो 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 हो.
तर ताई, या कार्याला प्रेरणा तुम्हाला कोणापासून मिळाली?
प्रेरणा म्हणजे आम्ही एक दहा बारा मैत्रिणी होतो.
हं.
तर सहज असं सुचलं की आपण इतर भिशी किटी पार्टीपेक्षा काहीतरी समाजासाठी करावं आणि त्यामुळे ह्या महिला मंडळाची स्थापना आम्ही केली.
हो.
सुरुवातीला दहा बाराच महिला होत्या. नंतर सगळ्या महिला यायला लागल्या आणि छान कार्यक्रम मोठे मोठे घेऊ लागलो आम्ही आणि तशी ती सुरुवात झाली.
बरं. बरं, मग प्रेरणा म्हणजे महिलांसाठी आपण काहीतरी करावं. तुमच्या मनामध्ये जागरूकता निर्माण झाली आणि मग तुम्ही समाजासाठी काहीतरी करायचं असं तुम्ही ठरवलं.
ठरवलं.
मग त्यातून महिला मंडळ, महिला त्या मंडळाला जोडल्या गेल्या.
हां हां हां. जोडले गेले.
आणि मग या मंडळामार्फत ताई तुम्ही कुठले कुठले कार्यक्रम घेतात?
आम्ही मंडळातर्फे शैक्षणिक, सांस्कृतिक, सामाजिक आणि मनोरंजनात्मक असे सगळ्या प्रकारचे कार्यक्रम घेतो.
हं. हो.
ते साधारण आम्ही दर महिन्याला एक कार्यक्रम असा ठरवलेला आहे.
हं.
तर त्यात महत्त्वाचे कार्यक्रम म्हणजे संक्रांत हळदी कुंकापासून आमचा कार्यक्रम सुरू होतो.
हं.
तर ती वर्षाची सुरुवात असते.
हो.
त्यामुळे मी आम्ही महिलांना आरोग्याचं वाण म्हणून प्रत्येक संक्रांतीला आम्ही एका डॉक्टरांचा व्याख्यान ठेवतो आणि व्याख्यानरूपी वाण आम्ही महिलांना देत असतो.
हं. बरं.
आतापर्यंत सगळ्या प्रकारचे डॉक्टर आमच्याकडे येऊन गेले. जे संक्रांत हळदी कुंकू आहे ते पण आम्ही सर्व महिलांसाठी असतो, असं ठराविक महिलांसाठी नसतं. आणि खूप छान रिस्पॉन्स त्या गोष्टीला मिळतो. आणि मेन म्हणजे डॉक्टरांचं व्याख्यान खूप उपयोगी.
हो. आणि आपल्या आरोग्याबाबत तिथे जागरूकता होत असते.
हो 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 हो. कारण महिला आपल्या स्वतःकडे कधीच लक्ष देत नाही.
खरंय.
कुटुंबातील महिला सगळ्यांचं बघते, पण स्वतःच्या तब्येतीकडे कधीच बघत नसते.
हो. हो ना.
त्यामुळे मग आम्ही ठरवले की पहिला संक्रांत, पहिला सण गोडवा, पहिले आरोग्याकडे लक्ष देण्याचा.
हो.
त्यामुळे सगळ्यांसाठी खूप फायदेशीर असतो.
हो. आणि ताई, हा जो कार्यक्रम तुम्ही घेतात किंवा महिला मंडळ तुम्ही हे जे जोडलेलं आहे स्त्रियांना, मग त्यामध्ये काही ग्रामीण भागातील महिला सुद्धा आहेत का यामध्ये?
हो, आता आता म्हणजे दोन तीन महिला खेडेगावातल्या जॉईन झाल्या आहेत.
बरं.
त्यांना पण लांबून त्यांनी ऐकलं आणि मला आनंद असा वाटतो की त्या स्वतःहून आल्या आणि आम्हाला सुरभीचं सभासद व्हायचं आहे आणि आम्ही प्रयत्न करू प्रत्येक कार्यक्रमाला यायचा.
हं. हं.
त्यामुळे आम्ही सभासद त्यांना करून घेतलं.
बरं, मग त्यांना तुम्ही मंडळात जोडण्यासाठी तुम्हाला काही अडचणी आल्या का? कारण त्या ग्रामीण भागात,
तशा तर अडचणी विशेष अशा आल्या नाहीत, कारण मला वाटतं ग्रामीण भागातही आता तितक्या महिला स्वावलंबी झाल्या आहेत आणि घरातून पण तेवढं प्रोत्साहन त्यांना मिळतं.
हं. हो. पण त्या आताच्या काळामध्ये झाल्या आहे.
हो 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 हो.
पूर्वी आपल्याला तस तशी परिस्थिती बघायला मिळत नव्हती.
नाही नाही नाही. पण सांगायचं म्हटलं म्हणजे मी पण एका खेडेगावातून आली आहे. इथे मुलांच्या शिक्षणासाठी आम्ही आलो, पण घरातून मला खूप छान प्रोत्साहन मिळालं.
हं.
तेवीस वर्ष आमच्या मंडळाला झाले आणि खूप छान कार्यक्रम चालू आहे सगळ्यांच्या सहकार्यामुळे. तर खेडेगावातून सुद्धा मला वाटतं मिळतं तसं प्रोत्साहन.
आणि या महिला मंडळामार्फत ताई तुम्ही ज्या स्त्रियांच्या उन्नतीसाठी विशेष कोणते कोणते कार्यक्रम केलेले आहेत?
महिलांसाठी आम्ही कोरोना झाला तर त्या पिरियडला आम्ही घरात बसून महिला कंटाळत होत्या आणि विशेषतः गृहिणी, तर रेसिपी ग्रुप केला आम्ही.
हं. हो. बरं.
आणि त्या रेसिपी ग्रुपमध्ये रोज तिने काय केलं ती रेसिपी टाकायची, कौतुक झालं की महिलांना क हवंच असतं कौतुक, प्रोत्साहन मिळतं.
प्रोत्साहन मिळतं त्यांना.
आणि ज्या घरगुती उद्योग करणाऱ्या उद्योजिका आहेत महिला, तर त्यांच्यासाठी आम्ही तयार मालाला बाजारपेठ कशी मिळावी ह्या दृष्टीने आम्ही प्रयत्न केले.
हं.
आणि दर शनिवारी आम्ही विनामूल्य कुठलेही पैसे न घेता व्हॉट्सअप ग्रुपला जाहिरात त्यांनी करावी आणि विशेषतः त्या महिलांकडूनच आपण खरेदी करावी असं आवाहन मात्र आम्ही केलं.
बरं. हं.
आणि खूप छान रिस्पॉन्स त्याला मिळाला आणि सर्व प्रकारच्या महिला त्या ग्रुपला जॉईन आहेत. तर त्यासाठी आम्ही महिला दिनाला अशा ज्या घरगुती उद्योग करणाऱ्या महिला आहेत त्यांचा सन्मानसुद्धा आम्ही केला आणि त्यामुळे त्यांना खूप प्रोत्साहन मिळालं आणि खूप छान अनुभव आला.
हं. आणि हे जे उपक्रम तुम्ही राबवले महिलांसाठी, मग त्यामध्ये तुम्हाला सर्वात विशेष वाटणारा उपक्रम म्हणावं आपण किंवा त्यांच्यासाठी केलेलं कार्य कोणतं महत्त्वाचं वाटतं तुम्हाला?
दोन वर्षापूर्वी आम्ही म्हणजे शेतकरी महिला जी भाजी वगैरे विकते आणि तसंच एक म महिला आहे जी शिवणकाम करते आणि घरी जाऊन स्वयंपाक करणाऱ्या महिला, तर त्यांना अन्नपूर्णा पुरस्कार देऊन आम्ही सन्मानित केलं.
हं. वाह!
आणि जी भाजी विकणारी शेतकरी महिला आहे ती तर अक्षरशः रडायला आलं तिला, तिचा जेव्हा आम्ही सन्मान केला तेव्हा, की मला म्हणजे वाटतही नव्हतं म्हणे कोणी माझा सन्मान करेल.
हं. हो ना, खरं आहे.
आणि तसंच शिवणकाम करणारी जी महिला आहे ती म्हणजे तिचे पती नाही आहेत आणि मुलींना शिकवायचं वगैरे ते सगळं, तर तिलासुद्धा खूप आनंद झाला. आणि वेळोवेळी आम्ही तिच्या मुलांना शैक्षणिक मदत पण करत असतो, साधारण शैक्षणिक वस्तू, वह्या, पुस्तक वगैरे असं पण देत असतो. तर त्यांचे खूप म्हणजे ते डोळ्यातील अश्रू बघून खूप छान वाटलं आम्हाला की आपण काहीतरी केल्याचं चीज झालं म्हणून. आमच्या सभासद महिलांसाठीच आम्ही महिलांना काहीतरी मिळावं, हौशी महिलांसाठी आम्ही मंगळागौर डोहाळजेवण ग्रुप असा पण ग्रुप केलेला आहे.
हं. हं. बरं.
आणि त्यातून महिलांना आर्थिक पण मिळतं आणि त्यांची हौस पण होते.
हो. हो.
तर त्याला पण आम्हाला खूप छान रिप्लाय मिळाला. साधारण आमच्या कार्यक्रमाचं सांगते वैशिष्ट्य की आमच्या गाणाऱ्या आहे, आम्ही कुठलेही रेकॉर्डिंग वापरत नाही, स्वतः गाणारे आहेत.
हं. बरं.
कविवर नादो महानोर यांच्याकडे आमच्या त्यांच्या नातसुनेच्या डोहाळ जेवणाचा कार्यक्रम झाला होता. तर त्यांनी इतकं भरभरून कौतुक केलं ना, तर खूप तो आनंदाचा प्रसंग आणि खूप आठवणीत राहणारा प्रसंग आहे. खूप कौतुक केलं त्यांनी आमच्या कार्यक्रमाचं आणि इतर याच्यापेक्षा ती कौतुकाची थाप फार मोठी असते.
हो, खरंय.
हं.
ताई, आता छान तुम्ही सांगितलं की तुम्ही डोहाळे जेवण, मंगळागौर असे कार्यक्रम सुद्धा घेतात महिला मंडळामार्फत आणि विशेष करून आपल्या जळगावचे सुप्रसिद्ध कविवर्य नादो महानोर यांच्या नातसुनेचं डोहाळे जेवण याला सुद्धा तुम्ही उपस्थित होत्या सगळ्या महिला वर्ग.
हं, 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 हं. हो, हो, हो. हं, हं. हो, हो, हो.
मग याच्यासाठीच ताई तुम्ही अजून या व्यतिरिक्त कुठले कुठले कार्यक्रम घेतात या मंडळामार्फत?
तर आम्ही एक अ, शैक्षणिक कार्यक्रम असा घेतो की जी सुधर्मा संस्था आहे तिथे कष्टकरी महिला आहेत, त्यांची मुलं आहेत, तर दरवर्षी आम्ही त्यांना शैक्षणिक साहित्य देतो, वह्या, पुस्तकं आणि कापडी पिशव्या आणि त्यासोबत ज्या वापरलेल्या सायकली आहेत पण चांगल्या स्वरूपात आहे अशा सायकली पण आम्ही देतो.
हं. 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 बरं. हं.
आणि गेल्या दहा ते बारा वर्षापासून आम्ही हे कार्य करतो. आणि महिलांना आपण संपूर्ण चातुर्मास म्हणून काहीतरी आपण देवाला देतो दक्षिणा वगैरे, तर त्याऐवजी जे आपण शैक्षणिक साहित्य दिलं तर खूप छान उपयोग होईल म्हणून.
हं. आणि त्याचा उपयोग विद्यार्थ्यांना होतो.
हां, तर खूप छान आम्हाला रिस्पॉन्स मिळाला आमच्या. आणि खरं आमच्या सभासद महिला पण आहेत की त्या सगळ्या सहकार्य ह्या गोष्टींसाठी करू शकतात आणि आम्ही खूप छान त्यांना मदत करू शकतो.
हं. हं.
आणि त्याचप्रमाणे आम्ही सुरभी वधूवर संकलन ग्रुप पण आम्ही केलेला आहे.
बरं.
कारण आजकालची परिस्थिती आपण बघतो तर लग्न जुळवणं आणि ठरव टिकवणं किती कठीण आहे.
हो. हं, हं.
तर त्यासाठी आम्ही चार वर्ष होतील रामनवमीला आम्ही दोन हजार एकवीसमध्ये हा ग्रुप सुरू केला आणि जवळजवळ तीस ते चाळीस लग्न याच्यातून जमली.
बरं. वा.
आणि ह्यासाठी आम्ही कुठलीही फी घेत नाही, पूर्णपणे विनामूल्य आणि खूप छान अनुभव येतात.
हं.
आम्ही त्यासाठी समुपदेशन पण करतो आणि बऱ्यापैकी चांगला रिस्पॉन्स त्यातून मिळतो.
बरं.
त्यासोबतच आम्ही जे म्हणजे आमच्या सभासदांकडे काही दुःखद निधन वगैरे झालं तर पहिल्या दिवसाचं जेवण पण आम्ही त्यांना नेऊन देतो, म्हणजे अन्नदान वगैरे असं हेच असतं.
हं. बरं. हो, हो.
आणि त्यासोबत आमच्या ज्या धार्मिक कार्यक्रम होतात मंडळाचे, जसे की गणपती अथर्वशीर्ष, श्रीसुक्त आवर्तन, महिला जमायच्यात आणि पण मग त्यांना म्हणजे पुस्तकं वगैरे नसायचं, त्यासाठी आम्ही भक्तिदीपिका म्हणून एक पुस्तक प्रकाशन केलं आणि त्याला इतका छान रिस्पॉन्स मिळाला की मागणी येऊ लागली.
हं. हं. बरं.
तर आम्ही जवळजवळ चार वेळा ते पुस्तक प्रकाशित केलं आणि खूप छान पुस्तक आहे, त्यात सगळे देवीचे स्तोत्र वगैरे आहे. आणि मला सांगायला आनंद वाटेल की पहिलं जे प्रकाशन केलं ते माननीय पांडट सरांच्या हस्ते आम्ही केलं आणि सरांनी खूप कौतुक त्यावेळेस केलं होतं.
हं.
खूप कौतुक ऐकण्यासारखं होतं. अजूनही ते आठवतं की तुमचं महिलांनी केलेला हा तुमचं महिला मंडळ आहे, पण इतके छान तुम्ही उपक्रम घेतात आणि ते पाहून मला खूप, आणि मला केव्हाही बोलवलं तर मी नक्की येईल.
हं.
तर त्यानंतर ते दोन तीन कार्यक्रमांना आले. तर असे काही जे येऊन गेलेले आहेत आणि असे काही अनुभव आहेत ते अगदी आठवणीत राहण्यासारखे आहेत.
ताई, खरंच हे तुमचं कार्य खूप छान आहे. तुम्ही महिलांना एकत्र घेऊन त्यांच्यासाठी कार्यक्रम राबवतात, त्यांचा सन्मानसुद्धा करतात आणि त्यांना एक छानसं व्यासपीठसुद्धा तुम्ही मिळवून देता आहात ताई. तर मग यातून महिलांसाठी काही रोजगार निर्मितीसुद्धा तुम्ही करतात का या मंडळामार्फत? त्याबद्दल आम्हाला सांगा.
आम्ही अगोदर सोप, फिनाईल वगैरे याचं प्रशिक्षण देऊन ते तयार केलं.
हं. हं.
मागे आम्ही आशादीपच्या मुलींनासुद्धा बोलवलं होतं ते शिकण्यासाठी आणि महिलांना प्रोत्साहित करून बऱ्यापैकी महिलांनी ते सुरुवात करून विकायलाही सुरुवात केली.
बरं. हं.
त्यामुळे छान असा अनुभव आला आणि शिकल्या पण महिला.
हं. बरं.
आम्ही सुरभीतर्फे जिल्हास्तरीय भावगीत स्पर्धेचं आयोजन गेल्या सतरा वर्षापासून करत आलो आहे.
हं.
तर ती जिल्हास्तरीय स्पर्धा होती आणि महिला मुलींसाठी आम्ही घेत होतो. तर त्या अगोदर मुलींना गाण्यास शिकण्याची कार्यशाळा घेतली आणि त्यातले बारकावे यासाठी आम्हाला श्री दुष्यंत जोशी सरांनी खूप मदत केली.
हं.
त्यांनी ती कार्यशाळा घेतली आणि कसं ते गाणं म्हणायला पाहिजे वगैरे त्यावर छान त्यांनी माहिती दिली.
हं.
तर असं आमचं ते जिल्हास्तरीय भावगीत स्पर्धा हौशी कलावंतांसाठी आम्ही सुरू केली होती.
बरं, त्यांची एक आवड आणि छंद जोपासला गेला.
आणि हो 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 मेन म्हणजे उद्देशच आपल्या मंडळाचा असता की हौशी कलावंतांना व्यासपीठ मिळावं.
हो.
तर त्या दृष्टीने आम्ही ते केलं होतं आणि खूप छान त्यालाही आम्हाला छान रिप्लाय मिळाला.
प्रतिसाद मिळाला तुम्हाला त्यातून.
हो हो हो.
छान ताई, तुम्ही एक कार्यशाळा घेऊन महिलांची आवड आहे, त्यांना कोणता छंद आहे तो सुद्धा जोपासण्यासाठी उत्तम व्यासपीठ आणि त्यामार्फत त्यांची कार्यशाळासुद्धा आयोजित करून दिली. ताई, मग या मंडळामार्फत आपण सामाजिक कार्यसुद्धा काही पार पाडले आहेत का? त्याबद्दल आम्हाला सांगा.
आमचा वर्धापन दिवस तीस नोव्हेंबरला येतो.
हं.
तर तीस नोव्हेंबरला आम्ही दरवर्षी वेगवेगळ्या सामाजिक ज्या संघटना आहेत तिथे जाऊन आम्ही वर्धापन दिवस साजरा करतो. जसे की सिव्हिल हॉस्पिटलला जाऊन स्वे बाळासाठी स्वेटर वगैरे आणि ज्या बाळंतीण महिला आहेत त्यांना साडी, पौष्टिक खाऊ, तर असं आम्ही दरवर्षी करतो.
हं. हं.
तसंच एच आय व्ही पॉझिटिव्ह मुलांना महिन्याचं आम्ही त्यांना किराणा वगैरे भरून देतो.
हं.
तसंच आश्रय माझे घर, वृद्धाश्रम अशा विविध ज्या संस्था आहेत तिथे जाऊन आम्ही नेहमी मदत करत असतो आणि आमच्या वर्धापन दिनाचं तिथेच साजरा करतो.
हं.
खूप छान वाटतं असं की अशा ठिकाणी जाऊन आपण वर्धापन दिवस साजरा करतो याचं. आणि तसंच लीलाबाई म्हणून एक आश्रम आहे, तिथेसुद्धा आम्ही त्या मुलांना नित्योपयोगी ज्या वस्तू आहेत त्याचं वाटप करीत असतो. आणि आता आमचं हे चोवीसावं वर्ष आहे आणि तीस नोव्हेंबर सव्वीसमध्ये आमचा पंचवीस वर्ष पूर्ण होत आहे.
हं. तुमचं रौप्य महोत्सवी वर्ष येईल.
हो, तर त्याचंही आम्हाला खूप छान आमचं प्लॅनिंग आहे की काहीतरी असे छान कार्य भरघोस कार्यक्रम करावे असे विचार सध्या चालू आहेत.
हो, हो. बरं. ताई छान. तर हे जे तुम्ही महिला मंडळाचं कार्य करता आहात आणि सगळ्या महिलांना सोबत घेऊन हे कार्य करता आहात, मग महिला जर आपण म्हटलं तर काही थोड्याशा मर्यादा असतात महिलांसाठी.
हो हो. हं, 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 हं.
मग हे कार्य करताना महिला मंडळ त्यामार्फत तुम्हाला महिलांना पुढे नेताना कुठल्या कुठल्या अडचणींचा सामना करावा लागला?
हं, हं, हं. अडचणी तर खरं बऱ्यापैकी आल्या, कारण महिलांना पहिले घरातली परिस्थिती बघूनच बाहेर पडावे लागते आणि त्यात महिला इतक्या महिला एकत्रित येतात म्हणजे सगळ्यांचे विचार वेगवेगळे, ते मेन म्हणजे जुळवून आणणे, एकत्र एकच विचार करणं, याला थोडंसं मला झाला त्रास.
हं. हो. हो ना. हं. हं.
पण मग खूप छान सगळ्यांचं ऐकून घ्यायचं आणि मग काय आहे ते सगळ्यांनी ठरवायचं, याप्रमाणे मग सगळ्या महिला येऊन करू लागल्या.
हं.
आणि मला खरं सुरभीच्या सभासदांचं खूप आता मला कौतुक वाटतं की सगळ्या ठिकाणी त्यांची तयारी असते. मी सुरभीच्या व्हॉट्सअप ग्रुपला एक मेसेज टाकला की सगळ्यांचे पटपट रिप्लाय येतात.
हं.
कुठे काही गरज असली, कुठे आवश्यकता असली, कुठे साड्या वाटायच्या म्हटल्या सिव्हिल हॉस्पिटलला, कुठे सुधर्माच्या मुलांना काही शैक्षणिक साहित्य वाटावं, लगेच तिकडनं मला छान रिप्लाय येतो.
हं. हं.
आणि हो, तत्परता अगदी.
त्यांच्यातली तत्परता लगेच दिसून येते.
आणि त्यांचा माझ्यावरचा विश्वास हा मेन म्हणजे आर्थिक प्रश्न असो किंवा काही वस्तू वाटप असो, मी सांगते ना की दोन दिवसात लगेच सगळं आमची तयारी होते आणि सगळ्या अगदी त मदत करायला तयार असतात.
हो, खरं आहे. हं, हं. हो. हं. खरं आहे ताई. आणि यामार्फत सुद्धा तुम्ही एक छान कार्य पण करता आहात आणि गरजू विद्यार्थ्यांना मदतही करता आहात. ते मूल शाळेत व्हा यावं आणि त्याच्या गरजा शाळेतल्या ज्या आहेत त्याही पूर्ण व्हाव्या यासाठी सुद्धा तुम्ही छान कार्य करता आहात.
हो, हो.
ताई, आता आजचा जर समाज आपण बघितला, आधुनिक हा काळ सुरू आहे, बरेचसे बदल पूर्वीपेक्षा आताच्या काळात घडतायत.
हो, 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 हो. हं.
तर मग या बदलत्या समाजातील दृष्टिकोनाचा मंडळावर किंवा मंडळाच्या कार्यावर काय परिणाम झाला असं तुम्हाला वाटतं?
हं. कसं आहे, आमचं सुरभी महिला मंडळ थोडंसं म्हणजे आपली संस्कृती टिकवायची, धार्मिक कार्यक्रम आमचे असतात.
हो. हं.
हा कार्यक्रम घ्यावा का नाही घ्यावा याच्यासाठी बऱ्यापैकी विरोध असायचे, पण ते त्यांना समजून सांगितले की त्यामुळे बायका त्या पद्धतीने त्यांना समजून सांगितले तर त्यामुळे ते विचार त्यांना पटायचे आणि मग हळूहळू थोडासा विरोधाभास तो कमी झाला.
हो ना. हं. हो. हं, हं. बरं.
आमचं म्हणजे कार्यक्रम करायचे म्हटले म्हणजे आर्थिकची आवश्यकता असते, तर आम्ही सुरभीतर्फे गणपती अथर्व शीर्ष म्हणा, श्रीसुक्त आवर्तन म्हणा, तर ते घरोघरी जाऊन करतो आणि त्यातून जे मानधन मिळतं त्यात आम्ही सामाजिक कार्य करत असतो.
हो. बरं. हं.
ते ह्यासाठी आमच्या सभासदांचा खूप उपयोग होतो. त्या सर्वजणी हजर असतात. नवरात्रात तर आम्ही तीन तीन वेळा श्रीसुक्तावर्तन करायला जातो आणि थोडंसं आपल्याकडनं काहीतरी सामाजिक कार्य होतं या उद्देशानं सगळ्या महिला येतात.
हो.
तीन तीन वेळा येतात, घरातलं आवरून येतात, नवरात्राचे उपवास सगळं हे करून येतात आणि त्यामुळे मी जे हे जे सामाजिक कार्य आहे ते आम्ही करू शकतो आर्थिक ह्याच्यात.
हो. हं. हं. बरं. आणि हा जो समाजातला जो बदल आहे आणि त्याचा दृष्टिकोन जो आहे तो सुद्धा तुम्ही व्यवस्थित सांभाळून तुमचं कार्य सुरूच आहे ताई.
हं, हं, हं.
नवीन तरुण पिढी यांचे विचार वेगळे असतात.
हं, हं, हं.
मग नवीन सदस्यांना सामावून घेताना तुम्ही काय विचार करतात?
आम्ही जे आहे पूर्वीच्या जुन्या महिला, तर थोडंसं त्यांचं घ्यायचं, काही आपलं त्यांना द्यायचं, अशी देवाणघेवाण करतो आणि त्यामुळे त्या पण खुश आणि आपणही खुश.
हं. हो, खरंय.
तसं त्यांना हां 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 त्याचं महत्त्व पटवून दिलं की त्यांनाही पटतं आणि थोडंसं आपणही बदल करायला हवा ना, त्यामुळे त्यांच्या दृष्टीने आपणही बदल करून तशा प्रकारे कार्यक्रमही आम्ही घेत असतो.
थोडंसं आपल्यालाही त्यांच्या कलेनं चालावंच लागतं. खरंय. बरं.
आणि सभासदांनाही म्हणजे कार्यक्रम करायला उत्साह यावा ह्यासाठी आम्ही संक्रांती हळदी कुंकाला म्हणजे वर्षाच्या पहिल्याच कार्यक्रमाला उत्कृष्ट सभासद पुरस्कार देत असतो दरवर्षी.
हं. हं. वाह! छान. मग त्याच्याने प्रोत्साहन अजून वाढत जातं.
प्रोत्साहन मिळतं आणि त्यांना उत्साह येतो कार्यक्रम करायला.
हो.
तसंच नवरात्रामध्ये कर्मस्वामिनी हा पुरस्कार देतो.
हं. बरं.
तर त्यामुळे खूप महिला खुशही असतात <laughs> आणि दरवेळेस कोणाला मिळेल याची जास्त त्यांना हे असते, उत्सुकता वाटते.
हं, हं, हं. उत्सुकता वाढलेली असते त्यांच्यामध्ये.
आणि याबरोबर आपली संस्कृती जोपासावी आणि आपण म्हणतो आता विभक्त कुटुंब पद्धती आहे, तर त्या दृष्टीने सुद्धा आम्ही एक कार्यक्रम असा घेतला होता की आई, मुलगी आणि सून, तर गोप गुंफू या नात्याचा म्हणून असा जो कार्यक्रम घेतला होता आम्ही आणि प्रत्यक्ष त्यांची मुलाखत घेतली होती.
खरंय. हं. बरं. हं.
तर एकत्र कुटुंब पद्धती किती फायदेशीर आहे याच्यातून ते आम्ही जाणीव करून दिली होती आणि खूप छान तो उपक्रम झाला होता.
बरं. नक्कीच.
तर आजकाल ती खरं आवश्यकता आहे या गोष्टींची.
आवश्यकता आहे आणि त्याचं महत्त्व विशद करून सांगायलाच पाहिजे आजच्या पिढीला असं वाटतंय.
हां हां घरात आजी आजोबा असावे, नातेवाईक असावे, त्यातून किती मुलांना म्हणजे उपयोग होतात, संस्कार मिळतात, या दृष्टीने खूप छान उपयोग.
संस्कार मिळतात त्यांना. नक्कीच ताई, खूप छान. ताई, आता हे जे कार्य करता आहात आपण महिला मंडळाचं, सुरभी महिला मंडळाचं कार्य, ही जी वाटचाल आपली चाललेली आहे, मग या मंडळाला काही सन्मान किंवा अशी काही विशेष मान्यता मिळाली का?
सन्मान म्हणायचं म्हटलं म्हणजे आम्हाला आता नुकतंच मागच्या वर्षी तरुण भारततर्फे नारी शक्ती सन्मान मिळाला.
वा.
हां, आणि त्यानंतर बहिणाबाई खानदेश जो महोत्सव असतो त्यामध्ये हे भरारी ग्रुपने पण आम्हाला सन्मानित केलं होतं.
हो हो. वा.
आणि खरं म्हणजे मी असं मानते की पुरस्कार मिळण्यापेक्षा कौतुकाची थाप खूप महत्त्वाची असते, की कोणीतरी म्हणावं की सुरभीच्या कार्यक्रमाची आम्हाला प्रतीक्षा असते, किती छान कार्यक्रम असतात.
हो.
तर हे पुरस्कार खूप महत्त्वाचे असतात.
नक्कीच. खरंय, खरंय. ताई, मग या मंडळामार्फत काही स्पर्धेंचं सुद्धा आयोजन तुम्ही करतात का महिलांसाठी?
पाककला स्पर्धा असतात, नंतर उखाणे स्पर्धा आहेत.
हं. बरं.
बऱ्याच प्रकारच्या आम्ही म्हणजे संगीत खुर्ची असो म्हणा किंवा बौद्धिक प्रश्नांवर स्पर्धा असते, अशा विविध प्रकारच्या स्पर्धा आम्ही घेतो.
हं.
मनोरंजनात्मक असतात काही, तर त्यावेळेलाही त्या स्पर्धा आम्ही घेत असतो दरवेळी.
हो.
निबंध स्पर्धा, आजकालच्या ज्या चालू घडामोडीवर ज्या विषय आहेत, आधुनिक काळातली स्त्री म्हणा किंवा असं बरेच प्रकारच्या ज्या आहे स्पर्धा, महिलांनी कसं वागावं, कसं हे करावं, तर ह्या प्रकारच्या स्पर्धा आम्ही नेहमी घेत असतो.
हं. हं. हो. हं.
निबंध स्पर्धा घेत असतो आणि खूप छान आम्हाला त्याचा रिस्पॉन्स मिळतो.
बरं. बरं. हं.
आणि मला सांगायला आनंद होतो की ज्या ज्येष्ठ सभासद आहेत त्यांनी प्रामुख्याने भाग घेतला होता <laughs> बऱ्याच सदस्यांनी, आणि खूप त्यांना आवडलं आणि नंतर त्यांनी इतकं कौतुक केलं की आमच्यासाठी खरंच सुरभी खूप छान कार्यक्रम घेतात.
हं, हं. हं.
खूप छान वाटलं.
छान कार्यक्रम तुम्ही राबवतात यामार्फत. ताई, आता आगामी काळासाठी मंडळाच्या काय काय योजना आहे त्याबद्दल आम्हाला सांगा आणि तरुण पिढीला यात सहभागी करण्यासाठी तुमचे काय काय प्रयत्न सुरू आहेत?
भविष्यामध्ये आम्ही म्हणजे असं केलं की आज आपली संस्कृती टिकून राहावी मेन म्हणजे, आणि त्यासाठी आम्ही म्हणजे शाळेत जाऊन विद्यार्थिनींना थोडं समुपदेशन करणार आहेत, कसं वागावं, काय करावं ह्या दृष्टीने.
हं. हं. बरं. हं.
आणि तसंच तरुण मुलींनी पण यावं मंडळामध्ये आणि त्यांच्यातर्फे पण आपण कार्यक्रम घ्यावे, सर्व प्रकारच्या महिलांनी सहभागी व्हावं यासाठी आमचे प्रयत्न आहेत.
हं. हो.
विशेषतः ज्या शाळांमध्ये शिक्षण घेणाऱ्या मुली आहे त्यांच्यासाठी आमचे सध्या प्रयत्न चालू आहे की त्यांना जाऊन समुपदेशन करावं.
हं. हं.
आताची परिस्थिती तुम्ही बघता ते किती मुलींवर, स्त्रियांवर अत्याचार होतात, तर त्याविषयी जागरूकता करावी आणि महिलांनी यावं, स्वतःचं स्वरक्षण करावं यासाठी पण आम्हाला म्हणजे बऱ्यापैकी कार्यक्रम घेण्याचा आमचा उद्देश आहे आणि तसे प्रयत्न पण चालू आहे.
हो. हो. हं. हं.
तर मला सांगायला बरं वाटतं की अगदी तेवीस चोवीस वर्षाच्या मुलींपासून आता मंडळाचे सभासद होत आहेत आणि त्या कौतुक करतात की साधारण आमचा सुरभीचा व्हॉट्सअप ग्रुप आहे, पण त्यावर तुमचे किती छान विचार असतात आणि त्यासाठी खास आम्ही सुरभीचे सभासद झालो आहेत.
वाह! हं.
म्हणून त्यांनी मला दोन तीन माझ्या मुलींनी सांगितलं आणि मी तिच्यासोबत आणखीन मी माझ्या मैत्रिणींना याच्यामध्ये जोडेल आणि जुळतात ते मुली, त्यामुळे ते कौतुकास्पद आहे.
हं. हो.
तर अशा प्रकारचे आम्हाला पुढे कार्यक्रम घेण्याची इच्छा आहे.
नक्कीच यश मिळेल ताई. आणि तुम्ही जे सांगितलं की आजच्या तरुण पिढीला तुम्हाला जे समुपदेशन करायचं आहे, खरंच त्याची गरज आहेच आज. ही सर्वांनाच वाटते की खरंच त्यांचं समुपदेशन हे झालंच पाहिजे. आपली संस्कृती, आपली परंपरा याची माहिती, याची जपणूक ही त्यांच्यामार्फत सुद्धा झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे. हो, नक्की.
हे खरंच आपल्याला सर्वांनाच वाटतं. तर खूप छान ह्या तुमच्या योजना आहेत ताई. आता जाता जाता ताई एक शेवटचा प्रश्न, आपल्या महिला मंडळाच्या वतीनं महिलांसाठी आणि समाजासाठी एक प्रेरणादायी संदेश तुम्ही काय देऊ इच्छिता?
मी सर्व माझ्या मैत्रिणींना असं सांगू इच्छिते की तिने स्वबळावर उभं राहावं, स्वतःच्या पायानं उभं राहावं आणि ती बाहेर सामाजिक कार्य करते, पण अगोदर तिने घरातले आपले कर्तव्य पूर्ण करावेत, घरातल्या जबाबदाऱ्या सांभाळाव्यात, मुलावरचे संस्कार म्हणावा किंवा घरातील वृद्ध व्यक्ती असतील त्यांची जबाबदारी सगळं सांभाळून तिने बाहेर पडावं आणि पूर्ण करावे आपले सगळे स्वप्न, नक्कीच पूर्ण करावे आणि सगळ्यांनी एकजुटीने राहून हे असं कार्य करत राहावं.
हो.
सामाजिक, आपलं कौटुंबिक अशा प्रकारचे सर्व कार्य तिने करावे आणि कुठेही तिने कमी पडू नये. वेळेवर तिने झाशीची राणी व्हावं. नंतर सरस्वती तर ती आहेच, लक्ष्मी तर आहेच, पण वेळ पडेल तसं तिने बनावं, झाशीच्या राणीसारखं सगळ्या गोष्टींना तोंड द्यावं, कुठेही कमी पडू नये, कुठेही घाबरू नये आणि छान उभं राहावं.
खरंच ताई, तुम्ही खूप छान संदेश दिला की स्त्रीने कसं व्हावं, तिने नक्की स्वावलंबी बनावं आणि आपल्या सगळ्या जबाबदाऱ्या, कर्तव्य तिने पार पाडून सगळं आपले स्वप्न पूर्ण करावे. छान संदेश दिला ताई तुम्ही. समाजात सकारात्मक बदल घडवण्यासाठी आपण जे योगदान देत आहात ना ताई, ते निश्चितच खूप प्रेरणादायी आहे आणि महिलांना तुम्ही सोबत घेऊन चालता आहात, त्यांच्यासाठी व्यासपीठ तुम्ही निर्माण करून देत आहात आणि त्यांच्यासाठी काही ना काही कार्यक्रमसुद्धा राबवत आहात. तर खरंच आपल्या या महिला मंडळाच्या उज्ज्वल वाटचालीस आणि आगामी उपक्रमांना आकाशवाणीतर्फे मनपूर्वक शुभेच्छा. आपण आलात, आकाशवाणीला वेळ दिलात, त्याबद्दल आपले धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार.
सुरभी बहुउद्देशीय महिला मंडळाच्या कार्याबद्दल स्वाती कुलकर्णी यांची सारिका दांडगे यांनी घेतलेली मुलाखत आपण ऐकलीत. याबरोबरच मैत्रिणींनो, आपल्या आजच्या वनिता मंडळ या कार्यक्रमाची वेळ इथेच संपत आली आहे. तेव्हा मी आपली सखी सारिका दांडगे, कार्यक्रमाचे सादरकर्ते विजय भुयार यांच्यासह आपली अनुमती घेतीये. पुन्हा भेटूच एका नवीन विषयासह. नमस्कार. ही AKASHVANI JALGAON केंद्राची निर्मिती. श्रोते हो मैत्रिणींनो, नमस्कार. AKASHVANI JALGAON निर्मित वनिता मंडळ या कार्यक्रमात मी आपली